परळीच्या नजीक बरंच पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेल व्यावसायिक आहेत. तर हॉटेल असतील किंवा इतर व्यापार जे आहेत ते चालत नाहीत, अशा वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत ते वारंवार परळीमध्ये पाहायला मिळतात. आणि मी माझ्या बॅकसाईडला जर पाहायला गेलं तर फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, राजवैभव शुद्ध शाकाहारी ह्या हॉटेल्सचे ओनर जे आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. सध्या या परळी ते गंगाखेड या राष्ट्रीय महामार्गानजीकचे जे हॉटेल आहेत हे हॉटेल सध्या कसे चालतायत, आतापर्यंत काही हॉटेल बंद पडलेत का, वेगवेगळ्या संदर्भात या ठिकाणी चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर मी ज्या हॉटेल परिसरामध्ये उभा आहे या हॉटेल परिसरामध्ये आणखीनही ग्राहकाची कुठली आवक दिसत नाहीये. माझ्या बॅकसाईडला जर बघितलं जर मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेल आहेत, मात्र आणखीनही खवय्ये जे आहे ते या ठिकाणी आले नसल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. मात्र या हॉटेल व्यावसायिकामध्ये किती जण हे टिकले गेलेत, काही हॉटेल बंद पडलेत का, वेगवेगळ्या चर्चा या ठिकाणी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. परळीच्या राष्ट्रीय महामार्गानजीकचे बरेच हॉटेल जे आहेत ते बंद पडलेत. परळीच्या व्यवसायावर मोठा फरक पडला गेलाय. परळीतले व्यावसायिक जे आहेत ते बाहेर जात आहेत आणि बाहेर व्यवसाय करतायत, अशा वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत ते वारंवार होत आहेत. आणि याच विषयावरून मी हॉटेल व्यावसायिकांशी चर्चा या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. या तीन ते चार वर्षामध्ये या परळी ते गंगाखेड या राष्ट्रीय महामार्गानजीकचे काही हॉटेल वगैरे बंद पडलेत का?
भरपूर काही बंद पडले, काही नवीन बी आले एक दोन, पण भरपूर काही बंद पण पडले.
हम्म बंद पण पडलेत. पण मला एक सांगा, म्हणजे किती बंद पडलेत?
जर एखादं एक समजा जर परळी आणि गंगाखेड जर मार्गावर आपण जर बघितलं तर जवळपास सा सत्तर ते ऐंशी हॉटेल्स असतील.
पण मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही ही क्वालिटी वगैरे देताय, ही क्वालिटी कशी टिकली पाहिजे जेणेकरून कस्टमर तुमच्यापर्यंत टिकलं जाईल, हे काय तुम्हाला ह्याच्यामध्ये हे करावं लागतं, दक्षता घ्यावं लागते?
आपल्याला ह्याची सगळी दक्षता घ्यावी लागते. जसं की आपण चटणी कोणत्या प्रकारची वापरतो, तेल चांगल्या क्वालिटीचं वापरायला पाहिजे. जर कमी क्वालिटीचं वापरलं तर आपल्याला कस्टमरला प्रॉब्लेम प्रॉब्लेम होतील. त्याच्यामुळं सगळं काय आपल्याला एक एकंदरीत जर विचार केला तर चांगल्या क्वालिटीचं आणि व्यवस्थित वापरावं लागतं. थोडं सगळं हायजेनिक ठेवावं लागतं.
इकडं लाईटचा वगैरे प्रॉब्लेम आहे का? लाईटच्या प्रॉब्लेममुळं काही कस तुम्हाला अडचण वगैरे निर्माण होते, असे काही मुद्दे आहेत का?
आहेत. जर थोडा पाऊस आला की सतत लाईट जाणं, त्याच्यामुळं फ्रीज वगैरे बंद राहणं, भरपूर प्रमाणात नुकसान होणं.
हम्म. किती नुकसान होतंय जर एक दिवस दोन ते किती तास तरी लाईट नियमितपणे जाते?
तसं सांगता येणार नाही, कारण जर आपण विचार केला तर थर्मल आपल्या जवळच आहे, आपल्याला तर माहितीच आहे.
हम्म.
तर थर्मलच्या अंडरमध्ये आपलं सगळं गाव किंवा मग हे रस्ता येतो.
हम्म.
तर लाईट चोवीस तास द्यायला पाहिजे त्यांनी.
हम्म.
आणि असं आहे नियमामध्ये की पाच किलोमीटर अंतरामध्ये त्यांनी लाईट चोवीस तास द्यायला पाहिजे.
हम्म.
पण त्यांनी आता सध्या लोड सेटिंग लावली, त्याच्यामुळे भरपूर नुकसान होतं. जसं की आपण एखादा सामान ठेवलं असेल, ग्रेव्ही वगैरे ठेवली असेल फ्रीजमध्ये, तर खराब होते डायरेक्ट, ते खराबच होऊन जाते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे दुसऱ्या दिवशी फेकूनच द्यावं लागतं.
किती नुकसान नुकसान किती होतं याच्यामध्ये?
भरपूर प्रमाणात नुकसान होतं. जवळपास एकंदरीत पाच दहा हजार रुपयाचं नुकसान होऊन जातं.
हं.
म्हणजे जर तुम्ही एक दिवस जर कमाई केली तर स लाईट जर समजा दोन तीन चार घंटे आठ घंटे जर गेली तर तो तुम्ही ते मेहनत केलेली वाया गेली, काहीच फायदा नाही.
हं. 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 हं, हं, हं. अच्छा. त्याच्यानंतर या राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे परळी ते गंगाखेड, याच्यामुळं किती कस्टमर येत नाहीत असं काही आहे का?
हो, भरपूर भरपूर धंद्याला फरक पडला.
हं. हं.
कारण हे महामार्ग भरपूर दिवस पचला.
हं.
आपल्या बीड जिल्ह्यातलं काम भरपूर म्हणजे एक युद्ध पातळीवर चालू आहे आणि ते करत आहेत.
हं.
पण जर परभणी जिल्ह्याचा जर विचार केला पलीकडच्या साईडला तर भरपूर म्हणजे भरपूर दिवस जवळपास दोन अडीच वर्ष रस्ता खराब झाला, त्याच्यामुळे भरपूर नुकसान झालं धंद्याचं.
हं. हं. तर आणखीन दुसरे, हा जे राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे, ह्याच्या नजीक एखादी नदी वगैरे आहे का जेणेकरून त्याच्यावर त्या पूल वाहून जातो वारंवार, त्या त्यामुळे कस्टमर वगैरे येत नाहीत, असं काही विषय आहे?
हो आहे. तिथं थर्मल कॉलनीपाशी पूल आहे.
हं.
सतत एक दोन तीन वेळेस त्याच्यावरून पाणी गेलं, ते वाहून गेलं एक दोन वेळेस त्याच्यामुळे त्याच्यामुळे भरपूर फरक पडला.
हं. हं.
त्यामुळे जवळपास एक दोन चार दिवस आठ दिवस कस्टमर आले नाही पावसामुळं.
हं.
पाऊस तर सगळीकडे चालूच आहे समजा.
या हॉटेलच्या अं, ज्या भाज्या वगैरे बनवल्यात एकदम क्वालिटी नंबर येतात, त्याच्यामुळं क्वालिटीवर लक्ष जास्त ठेवतात असं त्यांचं म्हणणं आहे. पोटभर जेवण इथले खवय्ये करीत असतील अशी अपेक्षा देखील मी त्यांच्याकडून व्यक्त करतो आणि एकदम क्वालिटीचं एकदम जेवण आहे. आणि दुसरीकडं पाहायला गेलं तर याचं कारण जे सांगतायत तेच कारण आहे, परळी ते गंगाखेड या राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू आहे, त्यामुळं परळीकर जे आहेत ते बाहेर हॉटेलवर जेवण करण्यासाठी येत नसावेत असा आपण अंदाज देखील व्यक्त करतोय. जसं ते सांगतायत की टी पी एस कॉलनी नजीकचा जो पूल आहे तो पूल वारंवार वाहून जातोय, त्यामुळं अशा जे काही अडचणी आहेत जेणेकरून खवय्यांना येत असलेल्या, त्यामुळं ते खवय्ये घराच्या बाहेरच निघत नाहीत असं देखील आपल्याला काहीसं म्हणावं लागेल. त्यामुळं बारीक सारीक गोष्टीनं प्रशासनानं याकडे दुर्लक्ष करत, प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळं हॉटेल व्यावसायिकाच्या व्यवसायावर मोठा मोठा फरक जो आहे तो पडत असल्याचं देखील चित्र पाहायला मिळतंय. आणि वेगवेगळ्या चर्चा ज्या आहेत त्या आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून केल्या गेल्या आहेत. मात्र ह्या चर्चा आणि यांच्याकडून आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे मात्र नक्कीच समजलं असेल. तर सर्वांच्या
छोटं छोटं जागा.